नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे बापू वार्ता या न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आम्ही जेणेकरून आज जिल्ह्यामध्ये एक विविध कार्यकारी सेवा सहकारी संघाच्या वतीने एक बैठक झाली आणि एक पत्रकार परिषदेचे आयोजन झाले. त्यामध्ये जिल्ह्यातील वरिष्ठ जे आहेत, शेतकरी मित्र आहेत, शेतकरी पदाधिकारी आहेत, त्यांनी आज अनोखा एक निर्णय घेतला की येणाऱ्या काळामध्ये मतदार या संघामध्ये तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्र असो किंवा मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्र असो किंवा विदर्भातली कोणतीही विधानसभा क्षेत्र असो, या मतदारसंघामध्ये निवडणूक लढणार अशी शक्यता त्यांनी बाळगलेली आहे.
जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी यांचे आतापर्यंत कोणतेही राजनेता किंवा कोणतीही पार्टी शेतकऱ्याचे प्रश्न, धान खरेदी, प्रोत्साहन, धान आपले बिल वगैरे जे जेवढेही त्याच्याबद्दल, वीजबद्दल, वीज पुरवठा त्याच्याबद्दल आणि हे प्रोत्साहनबद्दल किंवा धान खरेदीची जे रक्कम आहे, चुकारा आहे, त्या चुकाऱ्याच्या बद्दल ते बरोबर वेळेवर कोणत्याही प्रकारे कोणतेही शेतकऱ्याचे काम करत नाही. कोणतेही नेता आणि कोणतीही पार्टी असो किंवा नेता असो, हे शेतकऱ्याचे सगळे काम मागे पडले आले आहेत. म्हणून या शेतकऱ्याचे काम करण्याकरिता आम्ही या विविध कार्यकारी सेवा सहकारी संघाच्या वतीने भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये आम्ही आपले काम करण्याकरिता आणि शेतकऱ्याचे काम करण्याकरिता विविध कार्यकारी सेवा सहकारी संघ यांच्या माध्यमातून आम्ही या जिल्ह्यात विधानसभा लढवणार आहोत. परिस्थिती बघितली असता विरोधी पक्ष किंवा सत्ता पक्ष हे दोन्ही कोणतेही शेतकऱ्याचे काम कशाही प्रकारे वेळेवर करत नाही, म्हणून शेतकरी हा मागे पडलेला आहे. तरी पण आम्ही शेतकऱ्याचे कामं करण्याकरता आपला ह्या प्रतिनिधी गोंदिया भंडारा या जिल्ह्यातून आम्ही एक पाठवत आहोत.
आम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधित्व करत आहोत. शेतकऱ्याचे प्रतिनिधित्व करताना मी मागील या 2 वर्षामध्ये प्रकर्षाने माझ्या लक्षात आलं, सत्ताधारी, गैरसत्ताधारी यांनी दोन्ही पक्षाकडून आमच्या जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकरी याच्याकडे कुठल्याच राजनेत्याचे, कुठल्याच सत्ताधारी पक्षाचे किंवा कुठलाच नेता प्रकर्षाने आमच्या धान उत्पादक शेतकऱ्याचे प्रश्न मांडत नाही. आम्ही मागील आमचे आमदार यांच्याकडे प्रोत्साहन राशीसाठी गेलो, मुंबईला गेलो, विधानसभेत गेलो, परंतु त्यांनी आमच्या धान उत्पादक शेतकऱ्यांची प्रोत्साहन राशी आलेली आतापर्यंत 8810 प्रकरण आमच्या जिल्ह्यामध्ये प्रलंबित आहे.
त्यानंतर वेळेवर 10व्या महिन्यामध्ये आमचे धान खरेदी केंद्र सुरू होतात, परंतु त्याचा अवधी वाढून 11वा 12वा महिना लागतो, तेव्हापर्यंत आमच्या धान उत्पादक शेतकऱ्याचा जो गरीब वर्ग शेतकरी आहे तो आपले धान व्यापाऱ्याला बळी पडून जातो. याच्याकडेही कुठलाच राजनेता, कुठलाच प्रतिनिधी, कुठलाच आमदार लक्ष देत नाही. त्यांचे लक्ष फक्त सडक योजना, नाली बांधकाम आणि त्याच्यातून 15% 20% कमिशन कसा भेटेल आणि त्यांचा ठेकेदार कसा जिवंत राहील याकडेच लक्ष आहे. मी सत्ताधारी पक्षावरती किंवा कुणावरती आरोप करत नाही. रस्ते, नाली बांधकाम, ठेकेदारी करणे जेवढेच अनिवार्य आहे, योग्य आहे विकासासाठी, तेवढेच लाडकी बहीण बहिणीसाठी पैसे देणे जेवढेच योग्य आहे, तेवढेच धान उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांचे प्रश्न सोडवणे महत्वाचे आहे. आज 10व्या महिन्यामध्ये हलक्या धानाचे धान होऊ घातलेले आहे, परंतु अजूनही धान खरेदी सुरू करण्याचे जिल्ह्यात नियोजन नाही. कुठला नेता याकडे लक्ष देत आहे? तर आम्हाला धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी वेळेवर मंडी, वेळेवर त्यांचे उत्पादन आलेले धान घेण्यासाठी धावणारा, वेळेवर कार्य करणारा आम्हाला नेता पाहिजे, शेतकऱ्यांसाठी काम करणारा नेता पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा नेता पाहिजे. तर माझे जिल्हाध्यक्ष म्हणतील आणि या जिल्ह्याला किंवा तालुक्याला धानाचे प्रश्न मांडणारा नेता अगर भेटत असेल आणि त्यांना इलेक्शन लढवू किंवा निवडणूक लढवू असे निर्णय घेतील तर मी नक्कीच त्यांच्या मागे राहीन.
शेतकऱ्यांच्या मुलीच्या आणि सामान्य जनतेच्या महिलांशी जो खेळ होत आहे, बलात्कार असो, निरपराध असो किंवा अजून काही गोष्टी आहेत, या गोष्टीवर हे राजनेते किंवा सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष नेते हे लक्ष केंद्रित करत नाही आहेत. आणि त्याच्यासाठी म्हणून आम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी या नात्याने आमचे जिल्हाध्यक्ष जो निर्णय घेतील त्या निर्णयावर ठाम राहू.
युद्ध कार्यकारी सेवा सहकारी संस्था जिल्हा जिल्हा संघटनेच्या माध्यमातून आम्ही कितीतरी शेतकऱ्यांच्या विषयी प्रश्न मांडलेले आहेत. तो प्रश्न 6% व्याजचा असो किंवा तो अवसायांचा असो किंवा अनिश्चित पावचा असो, आज सहकार क्षेत्रामध्ये आम्ही जर संघटनेच्या माध्यमातून जर आम्ही प्रश्न उपस्थित केला नसता तर आम्ही शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज वाटप केलेला कर्ज तो 6%नी वाटप करायला घ्यायला लावला असता.
पण आम्ही संघटनेच्या माध्यमातून त्यांना बिनवाजी वसुली केला आहे आणि अनिष्ट तपासणी संस्था आल्या त्या त्याला तपास दूर केली आहे आणि अवसानमध्ये आल्या होत्या आणि त्या संस्था अवसानमध्ये त्या सहकारी संस्था त्या नष्ट झाल्या असत्या, त्या गावात सहकारी संस्थाच नसल्या असत्या, तेही सुद्धा आम्ही वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता आम्ही शेतकऱ्यांविषयी आम्ही प्रश्न उपस्थित करणार आहोत आणि याच्या समोरही प्रश्न करणार आहोत, याच्याकडे सरकारने लक्ष द्यावे. आणि आम्ही विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था जिल्हा गोंदियाच्या वतीनं आम्ही जे काही निर्णय आमचे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था संघटनाचे जिल्हा अध्यक्ष आहेत ते जे निर्णय घेतील आम्हाला मान्य करावं लागेल.
इलेक्शन तर लागले आहेत आणि सर्व विधानसभेसाठी सर्व एक एक म्हणतात माझा उमेदवारी पाहिजे, माझा उमेदवारी, महाआघाडी असो या महायुती असो, परंतु लाडकी बहीणचे पैसे तर आले, परंतु बँकेत एवढी लाईन लागते, केवायसी होत नाही, त्यांच्याकडे काही नेत्यांचं लक्ष नाही, लाईनीत बेहोश पडतात, महिला वर्ग बेहोश पडते, गरीब येतात, बाहेर ना येतात, दुरून येतात, 10-10 20-20 किलोमीटरवरून येतात, पण त्यांच्याकडे काही लक्ष नाही की बँकेला कोणती व्यवस्था करावी, की का करावी, यांची केव्हा तरी यांची कशी तरी सुटका करावी आणि यांचे केवायसी झाल्या पाहिजे, याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. म्हणून आमचे सेवा सहकारी संघटनेचे अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी जो निर्णय घेतलेला आहे की आम्ही सेवा सहकारी संघटनेतर्फे उमेदवार उभा करू आणि कास्तकार, शेतकरी आणि गोरगरीब जो बँकेत येतात यांची आपण त्यांची सेवा करू आणि त्यांचे जो काही कारण ते केवायसी होत नाही त्यांच्याकर त्यांची सेवा करून त्यांच्या लक्षवेधित करून त्यांचे कामं करू. ह्याकरिता आम्ही सेवा सहकारी संघटनेमार्फत उमेदवार एक तरी उभा करू.
मित्रांनो, नक्कीच जो प्रश्न उभा केला आहे त्यांनी विविध कार्यकारी सेवा सहकारी संघाने की आज शेतकऱ्यांचा कुणीही मायबाप बनला नाही, याकरिता त्यांनी जो निर्णय घेतला व त्यांनी येणाऱ्या काळामध्ये मतदार या संघात विधानसभेची निवडणूक गोंदिया भंडारा या जिल्ह्यामध्ये लढणार व त्यांचे जिल्हा अध्यक्ष जर आदेश करतील आणि निर्देश देतील तर अवश्य येणाऱ्या काळामध्ये समोर इलेक्शन होणार आणि या इलेक्शनमध्ये विविध कार्यकारी सेवा सहकारी संघ हा भाग घेणार व बहुमताने विजयी येणार असा पण त्यांनी जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, नक्कीच पुढील बातमीमध्ये मिळूया. गोंदियावरून देवेंद्र दमाहे.